आपल्या घराघरामध्ये साजरा होणारा कष्टकरी शेतकऱ्यांचा विशेषतः आपल्या माता भगिनींच्या हा वान देण्याचा सण आणि या भोगी सणाच्या आणि उद्या मकर संक्रांतीच्या मी आपल्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो उद्या सगळेच लोक तिळगुळ घ्या गोडगोड बोला बुण बोलत सांगत असतात करत असतात आणि या पूर्वसंध्येला हा आपण विद्यार्थी वसतिगृहाचा अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आपण आयोजित केला आणि म्हणून मगाशी साहेब म्हणाले तिळगुळ घ्याय -गुल, गुडगुड गोडगोड बोला ॲडव्हान्समध्ये मी आपल्या सगळ्यांनाच आणि सर्व कुणबी बांधव भगिनींना मातांना सगळ्यांना उद्याच्या ॲडव्हान्समध्ये मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देतो आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा कार्यक्रमाच्या मनापासून शुभेच्छा खरं म्हणजे आजचा हा दिवस आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे खरं म्हणजे किती आपल्या लोकांनी प्रयत्न केले समाजोन्नती संघाने अनेक प्रकार त्यासाठी कष्ट घेणाऱ्या धडपडणाऱ्या धावपळ करणाऱ्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो शेवटी एखादी वास्तू एखादा प्रकल्प उभा राहण्यासाठी उभा करण्यासाठी काही वेळ जातो परंतु जेव्हा प्रयत्न करणारे प्रामाणिक असतात एका तळमळीने काम करत असतात तेव्हा अशा प्रकारचे प्रकल्प उभे राहतात आणि पूर्णही होतात आणि म्हणून या वसतिगृहासाठी यथाशक्ती ज्याने ज्याने योगदान दिलं त्या सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करतो त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो समाजाच्या योगदानातून समाजोपयोगी ते शिक्षणाच्या क्षेत्रात असं भरीव काम होणं हे आपल्या सम सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे आणि म्हणून या वास्तूमध्ये आपले विद्यार्थी राहतील शिक्षण घेतील आणि हे तरुण जे आहेत विद्यार्थी आहेत हे आपल्या देशाचं भवितव्य आहे आपला देश हा तरुण देश आहे जगामध्ये भारत देश हा तरुण देश आहे आणि म्हणून अशा प्रकारची हॉस्टेल जी आहेत ही काळाची समाजाची गरज आहे आणि आपल्या महाराष्ट्राला अशा प्रकारच्या सामाजिक कार्यामध्ये पुढं अस असणाऱ्या संस्थांचा वारसा लाभलेला आहे या संस्थांनी नेहमीच महाराष्ट्रामध्ये इथल्या सर्व जातीपातीचं हित पाहिलेलं आहे लोकाभिमुख कामांचा डोंगर उभा केलेला आहे आणि त्याचं एक मूर्तिमंत रूप म्हणजे आज या ठिकाणी कुणबी विद्यार्थी वसतिगृहाचं उद्घाटन होत आहे हे मी आवर्जून या ठिकाणी नम्रपणे सांगू इच्छितो आणि शिक्षण आणि शैक्षणिक सुविधांमध्ये महाराष्ट्र पुढं आहे त्याचं कारणही आपल्या या अशा संस्था आहेत कारण अशा अनेक संस्था पुढं येतात अनेक सामाजिक बांधिलकी सामाजिक भान ठेवून आपण या समाजासाठी काहीतरी देणं लागतो या भावनेने अशा प्रकारची कामं होतात आणि अशा प्रकारच्या संस्था उभ्या राहतात खरं म्हणजे आधुनिक महाराष्ट्राच्या जडणघडणीत जेवढा सरकारचा वाटा आहे तेवढाच वाटा आपल्यासारख्या संस्थांचा देखील आहे हे मी या या ठिकाणी सांगू इच्छितो या संस्था उभ्या करण्यात खस्ता सोसणाऱ्या बदरमोड करणाऱ्या पदाधिकारी सं सदस्यांचाही यामध्ये मोठं योगदान आहे आणि त्यांचं योगदान देखील आपल्याला विसरता येणार नाही ना पुरोगामी महाराष्ट्राने अशा संस्थांना नेहमीच पाठबळ देण्यास पुढाकार घेतला आहे समाजाला उभा करणाऱ्या या घटकांना साथ देण्यात कुठली कसर ठेवली नाही त्यामुळेच महाराष्ट्रात आधुनिक शैक्षणिक सुविधांचं जाळं उभं राहिलं आणि ते आपल्यासमोर आहे आणि म्हणून मी आपल्याला या राज्याचा मुख्यमंत्री म्हणून या समाज बांधवांसाठी जे जे काही करता येईल ते नक्की या ठिकाणी केलं जाईल एवढंच मी या प्रसंगी सांगतो मुख्यमंत्री या नात्याने आपण सगळेजण सर्व समाज माझ्यासाठी एक समान आहात आणि म्हणूनच आज मराठा समाजाचा आरक्षणाचा विषय असला तरीसुद्धा प्रत्येक वेळेला मी हेच सांगतो मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय सरकार घेईल जबाबदारी सरकारची आहे परंतु ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता ते आरक्षण देण्याचं काम आपण करतोय आणि त्यामध्ये बिलकुल मनामध्ये कुठली शंका कुशंका ठेवू नका कारण शेवटी आपल्याला माहीत आहे हा एकनाथ शिंदे दिलेला शब्द पाळतो आणि जे होणार नाही ते बोलणार नाही आणि म्हणून आपल्या ओबीसी समाजासाठी देखील आपण अनेक निर्णय घेतलेले आहेत आपण दोन हजार सतरामध्ये इतर मागासवर्ग कल्याण विभाग सुरू केला आणि त्यामध्ये जातीचं समतोल साधण्याच्या दृष्टीने एक मोठं पाऊल आपण त्यावेळेस उचललं बहुजन कल्याणासाठी जितकी मदत करता येईल तितकी मदत करण्याचा प्रयत्न त्यातून सुरू झाले हा विभाग नेहमीच ओबीसी समाजातील होतकरू तरुणांना शिक्षण स्वयंरोजगार आणि उद्योगांसाठी पाठबळ देत आलेला आहे त्यांच्यासाठी मदतीचा हात पुढं आपण केला आहे परवा जेव्हा अधिवेशन सुरू होतं त्यावेळेस देखील बैठकीमध्ये अनेक निर्णय आपण घेतले जे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला जसा आपण व्याज परतावा देतो तसाच ओबीसी बांधवाला ओबीसी तरुणाला देखील स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी जो उद्योग करायचा आहे त्याचा देखील व्याज परतावा सरकार भरणार हा देखील निर्णय आपण या ठिकाणी घेतोय आणि त्याचबरोबर बहात्तर वसतिगृह आपण सुरू करतोय या महिन्याच्या शेवटला बावन्न वसतिगृह त्यापैकी चालू होत आहे हा हे देखील मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो स्कॉलरशिप उच्च शिक्षणाच्या स्कॉलरशिपसाठी आपली संख्या दहावरून आपण पन्नास केलेली आहे आश्रम शाळेच्या विद्यार्थ्यांना गणित विज्ञान विषयाचं मार्गदर्शन करण्यासाठी शिक्षकांची जी काय भरती रिक्त पदं होती आपण ती दोनशे ब्याऐंशी भरली आणि तोही निर्णय घेतला जेणेकरून बारावीच्या विज्ञान शाखेच्या विद्यार्थ्यांना विद्यार वैद्यकीय अभियांत्रिकी अशा अभ्यासक्रमांना देखील सामायिक प्रवेश प्र, परीक्षांची चांगली तयारी करता येईल हाच उद्देश यामध्ये होता सारती भारती महाज्योती हे सगळ्यांना वेगवेगळे नियम होते ते आपण एकत्र केले या योजनामध्ये एक समानता आणण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे आणि म्हणूनच जे आपण आज आपल्या समाजासाठी जे काही करताय याची जाणीव आम्हाला आहे आणि म्हणून या, या समाजाचे तरुण होतकरू आणि तरुण पिढीचं भवितव्य घडवण्यासाठी आपण नेते मंडळी जो प्रयत्न करताय तो खरं म्हणजे अतिशय सुत्य आहे आणि सरकार देखील आपल्या पाठीशी आहे मग अशी उदय सामन यांनी सांगितलं की ओबीसी समाजासाठी श्यामराव पेजे महामंडळाला निधी वाढवून पाहिजे श्यामराव पेजे महामंडळाला मला वाटतं पूर्वी पाच कोटी दिले होते आणि ते परत घेण्याच्या बोलीवर दिले होते पण आम्ही परत घेणारे नाही आम्ही देणारे आहोत मागणारे नाही देणारे आहोत आणि तेव्हा आपण सात कोटी रुपये आरटीजीएस करून टाकले तातडीने आणखी सात प्लस पाच बारा कोटी रुपये आपण दिले आणि ओबीसी समाज आपला समाज आहे आणि जे काही आपल्याला आपल्यासाठी करता येईल ते आपण नक्की करू परेलच्या वास्तूला देखील निधी पाहिजे तो देखील दिला जाईल एवढं या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तालुक्यात येते कुणबी भवन तुम्ही तर मानताच आहे उदय सामंतजी त्यामुळे तुमच्याकडे आय डी सीत पैसे पण भरपूर आहेत त्यामुळे चिंता असणार नाही ओबीसी समाजासाठी आपण दहा लाख घरं बांधण्याचा देखील निर्णय घेतलेला आपल्या सरकारने निर्णय घेतलेला आहे त्या त्यामुळे त्याचबरोबर कुणबी समाजाच्या वाड्या वस्त्या जिकडं आहेत तिथं देखील हा एकनाथ शिंदे सर्व सुविधा दिल्याशिवाय राहणार नाही हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो कारण शेवटी मूलभूत सोयीसुविधा देणं हे सरकारचं काम आहे आणि म्हणून सरकार कुठेही मागे पडणार नाही सरकार कुठेही हात आकडता घेणार नाही आणि मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो काही लोक आपल्याला काही सांगत असतील परंतु सुरुवातीपासून मागच्या वेळेस देखील आपण मराठा आरक्षण दिलं त्यावेळेस देखील आपली भूमिका तीच होती मराठा आरक्षण देताना ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता आपण आरक्षण दिलं हायकोर्टामध्ये टिकलं दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये ते रद्द झालं त्याची कारण मी मी आज इथं करत नाही परंतु त्या प्रकारे मराठा समाजाला आरक्षण देण्याचा शब्द जो मी दिला आहे तो शब्द देताना मी हेही लक्षात ठेवलाय की ओबीसी समाजाला धक्का लागणार नाही ओबीसी समाजाच्या कुठल्याही सोयी सुविधा कमी होणार नाहीत हा शब्द आपला आहे आणि म्हणून आपल्याला मी एवढं सांगतो त्याच्यावर देखील मराठा समाजाच्या आरक्षणाच्या काम देण्या जी प्रक्रिया आहे त्याच्यावर देखील युद्ध पातळीवर काम सुरू आहे ज्या चुका सुप्रीम कोर्टामध्ये त्या काळामध्ये झाल्या त्या चुका पुन्हा होणार नाही काही ठिकाणी आपल्याला जे जे काही आता मी कुठे या सभेमध्ये टीका करत नाही परंतु ज्या वेळेस जे सत्य बोलणं आवश्यक आहे या सत्य बोलण्याला आवश्यक आहे तिथं ते, ते बोलावंच लागेल परंतु आपल्याला मी एवढंच सांगतो मुख्यमंत्री म्हणून ओबीसी समाज आपल्या आपली जी संघटना आहे ही संघटना सर्व आपल्या समाजासाठी जेवढ्या काय आपल्याला योजना करता येतील जे जे काय आपल्याला आवश्यक आहे ते ते बिलकुल आपण हक्काने आमच्याकडे या हा एकनाथ शिंदे आपल्या हक्काचा माणूस समजा आणि त्या ठिकाणी कुठेही दुजाभाव बिलकुल कुणाशी बरोबर करता येणार नाही कारण शेवटी आपण सर्व एक आहोत आणि म्हणून काही लोक समाजा समाजामध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न करत परंतु त्याला आपल्याला बळी पडायचं नाही आणि म्हणून प्रकाश शेंडगे आणि सगळी मंडळी इकडे आहेत त्यांनाही माहीत आहे की मा पोटात एक ओटात एक असं आम्ही करणारे नाही आणि म्हणून गेल्या दीड वर्षामध्ये जे जे सरकारने निर्णय घेतले ते तुमच्या समोर आहे या सर्वसामान्य शेतकरी कष्टकरी कामगार महिला भगिनी आपले बांधव तरुण या सगळ्यांसाठी आपण निर्णय घेतले आज महिला सक्षमीकरण महिलाही आपल्या सभेमध्ये आहेत महिला सक्षमीकरणासाठी देखील सरकार मोठा निर्णय घेते आणि काल परवा झालेले मोदी साहेबांच्या सभेमध्ये जवळपास ब्याण्णव हजार महिला तिथे आल्या होत्या आजपर्यंतच्या इतिहासामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर महिला आल्या आणि म्हणून महिलांना सक्षमीकरण असं त्याचा देखील फायदा आपल्या सगळ्यांना मिळणार आहे आणि म्हणून मी योजना वाचायला गेलो तर त्याला एक तास पुरा पूर्ण म्हणजे पुरा पडणार नाही आणि म्हणून एवढंच मी सांगतो आपण जे काम हाती घेतलेलं आहे आपण चांगलं काम करत आहे आज हॉस्टेलचं उद्घाटन होतं आहे या ठिकाणी विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होणार आहे आणि तालुका तिथं हॉस्ट हे आपलं जे कुणबी मग अशी समाजाच्या वाड्यावस्थांवर असताना तर मी सांगितलं परंतु आपले उदय सामंत यांनी सांगितलं की तालुका स्तरावर कुणबी भवन बांधण्याचं त्याला देखील एकनाथ शिंदे पूर्ण आपल्या पाठीशी आहे काळजी करण्याची आवश्यकता नाही शेवटी समाज जेव्हा एकत्र येतो तेव्हा विचारांची देवाणघेवाण होते काही प्रश्न सुटतात काही छोटे असतात ते लगेच सुटतात मोठे असतात त्याला वेळ लागतो परंतु एकत्र येण्याने समाज एकत्र येण्याने एकत हे सगळ्या बाबी ज्या अडचणी आहेत त्या सोडवल्या जातात कारण समाज एकत्र येणं ही काळाची गरज आहे समाजाची गरज आहे आणि म्हणून हे सरकार आपलं आहे हे सरकार सर्वसामान्य लोकांचं आहे सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये बदल घडवणारंच सरकार आहे आणि म्हणून आपल्याला मी पुन्हा एकदा आजच्या कार्यक्रमाला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो पुन्हा एकदा उशीर झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि या हॉस्टेलचं उद्घाटन झालं असं मी आधीच जाहीर केलं आहे त्याचं आपल्याला उद्घाटन तिथे जाऊन करायचं आहे आणि सर्व व्यासपीठावरचे सर्व मान्यवर आपण सगळेजण या सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र Yeah.